Police Maza News तर्फे गणपती माझा.
नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. आपण आता परळच्या राजाला भेट दिलेली आहे आणि सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात झाल्यानंतर घरगुती गणपती तर आहेत, त्यासोबतच सार्वजनिक गणेशोत्सव जिथे साजरा केला जातो खूप मोठ्या प्रमाणात आणि मुंबई म्हणूया आपण, मुंबईमध्ये अशी अनेक ठिकाणं आहेत, त्यातलंच एक ठिकाण म्हणजे लालबाग परळ परिसर. यामध्ये गल्ली बोळामध्ये आपल्याला वेगवेगळे सार्वजनिक गणेशोत्सव साजरे होताना पाहायला मिळतात. आणि इथे आपण आलो तर म्हणजे आता सकाळचे जवळपास 4:45 वाजलेले आहेत, मात्र आपण जर पूर्ण ही गर्दी पाहिली लोकांची तर भयंकर इथे गर्दी आहे. म्हणजे तुम्हाला किती वाजले हे कळणारच नाही, इथे असं वाटणार आहे हा दिवस सुरू आहे आणि हे गेले 10 ते 11 दिवस हे सगळं असं वातावरण इथे सुरू असतं. आता आपण परळच्या राजाला भेट दिलेली आहे आणि यावेळेस हे वेगळेपण तुम्हाला इथे जाणवेल की दरवर्षीप्रमाणे त्यांनी वेगळी इथे आरास केलेली आहे, सजावट केलेली आहे. ते एकूणच हा गणेशोत्सव यंदाचा कशा पद्धतीने साजरा होतोय आणि काय काय यात बदल आहे आणि कशा पद्धतीने हे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे त्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. यासाठी आपल्यासोबत आहेत परळचा राजा मंडळाचे सेक्रेटरी विनोद कदम.
गेल्या वर्षी आम्ही तर दरवर्षी आम्ही एक पारंपरिक पद्धतीने आम्ही गणेशोत्सव आम्ही करत असतो. यावर्षी आम्ही गेल्या वेळी आमचे जय मल्हार म्हणून आमचे गणपती विराजमान झालेले. यावेळी प्रभू श्री रामाचा एक अवतार घेतला आहे आणि यावेळी आम्ही थोडा एक जरा वेगळा केला आहे. एक दीपोत्सव सारखा आम्ही एक 10 दिवस केला आहे. समोर एक आमचा एक मोठं प्रोजेक्ट म्हणजे आम्ही एक राम मंदिर उभारलं आम्ही. त्यामुळे भक्तांचं पण एवढा अलोट गर्दी झाली आहे. दरवर्षीप्रमाणे समजा एक 3-4 लाख आहे, यावेळी तर त्याच्या डबल झालेली आहेत गर्दी.
अच्छा.
त्याच्यामुळे त्याचं नियोजन करायला पण खूप कार्यकर्त्यांची आमची थोडी चळवळ झाली आहे.
पण
कसं आणि गणेशोत्सव बोलला तर सगळे लोक जे जुने वगैरे आहेत ना, कार्यकर्ते वगैरे, समजा कोणी लांब राहायला वगैरे गेलेत ना, ते येतात आमच्याकडे, इथे येऊन राहतात, 10 दिवस 15 दिवस येऊन राहतात. कारण कशा गणेशोत्सवाची आवड सगळ्यांना आहे. पहिल्यापासून गणेशोत्सव आपण जपलाय, त्यामुळे त्या गणेशोत्सवामुळे जे जुने जुने लोक आहेत ते सगळे एकत्र येतात. त्यामुळे आम्ही कार्यकर्त्यांची तशी एक टीम केलेली आहे. दरवर्षी दरवर्षी नवीन नवीन कार्यकर्ते येतात. यावेळी जुन्या लोकांना पण, लहान लोकांना पण ID दिले आहेत आम्ही. त्यामुळे प्रत्येकाला कुठे कामाना कामामध्ये आम्ही सगळ्यांना एक रुजू केलेला आहे. त्यांना त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी सगळ्यांना समजून दिलेली आहे.
हा, म्हणजे नवीन कार्यकर्ते पण त्यातनं तयार घडवताय तुम्ही. आणि
कुठचेच प्रोग्राम नाही ठेवले आहेत. तर दरवेळी आमची रक्तदान शिबिर, सोशल वर्क वगैरे, वृक्षारोपण वगैरे दरवर्षी आमचा काय ना काय कार्यक्रम असतात. पण यावेळी कुठलेच कार्यक्रम नाही ठेवलेत. आम्ही लहानपणापासून सगळ्यांना ID दिल्यात. आता तुम्ही आतमध्ये जाल ना मंडपामध्ये तर तुम्हाला लहान मुलं दिसतील तिथे.
इथे पण होती, पण आता ऑलरेडी 5 वाजले, त्यामुळे ती लहान मुलं सगळी झोपायला गेले.
हा
आणि सगळ्यांना आम्ही ड्युटी दिलेली आहे. सगळ्यांना आम्ही प्रत्येक मिटिंग घेऊन घेऊन सगळ्यांना पॉलिश करून करून सगळ्यांना एक प्रॉपर तयार केलेलं आहे सगळ्यांना.
हा
आणि प्रत्येक ठिकाणी गेटवर तुम्हाला ना कुठला कुठला ग्रुप दिसणार, पाचच्या गेटवर दिसणार, फ्रंट गेटवर, सगळ्यांना आम्ही रिस्पॉन्सिबिलिटी प्रत्येक दिवशी एक प्रत्येक बिल्डिंगला आम्ही रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे. त्याच्यामुळे आमचं थोडं नियोजन एक थोडं बरं झालं आहे.
हा. एकूणच तुम्ही या गणेशोत्सवानिमित्त काय तुम्ही सांगाल?
गणेशोत्सवासाठी मी काय सांगेन तुम्हाला, गणेशोत्सव म्हणजे एक आपला एक महाराष्ट्रातला मोठा एक सण आहे. त्याच्यामुळे आपले सगळे जुने लोक वगैरे सगळे जे एकमेकाच्या दुसऱ्या मनातली कटुता असते ती एक दूर होऊन जाते. सामाजिक बांधिलकी पण आम्ही जपतो ह्याच्यामध्ये खूप. ह्याच्यात आमच्या सामाजिक कार्यक्रम पण खूप असतात. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर घ्या, वृक्षारोपण घ्या, कुठे मागे पूर आलेला तिथे पण आम्ही सेवा केलेली आहे. हे याच्यामध्ये या गणेशोत्सवाच्या कार्यक्रमातून आम्ही अशा विविध कार्यक्रम आम्ही घेत असतो.
आता हा जो ओसंडून वाहतोय सगळ्या भक्तांचा लोंढाच आहे हा, आणि लांब लांबून येतात, तर तुम्ही या सगळ्या पुढच्या अजून आहेत 10 दिवस पूर्ण होईपर्यंत, तर हे काही आव्हान कराल, कशा पद्धतीने दर्शन घ्यावं लागेल?
त्यांना नागरिकांना ते तुम्हाला मी सांगतो ना, प्रत्येक बिल्डिंगला आम्ही प्रत्येक ग्रुपला आम्ही प्रत्येक दिवशी एक एक हे दिलेलं आहे, गेट दिलेलं आहे. प्रत्येकाची जबाबदारी आहे तिथे जाऊन त्यांचा गेट पास असेल, परत कोणाला कुठे काय प्रॉब्लेम होत असेल, काय होत असेल, ते तिकडे जाऊन त्यांना सॉर्ट आउट करायचे आहेत. सगळ्यांना आम्ही एक एक मिटिंग घेऊन आम्ही सगळ्यांना एक प्रॉपर सगळ्यांना सांगितलेलं आहे, सूचना दिलेल्या आहेत. कुठे काय प्रसंगी झाले, काय झालं, तर कोण कोण मिसप्लेस झाला, काय झालं, तर ते आम्ही स्पीकर वगैरे लावलेले आहेत. त्यामुळे असं कुठे अशी दुर्घटना होणार नाही त्याची आम्ही सगळी काळजी घेतो.
भेट दिली आणि आपण पाहू शकतो की सकाळचे 5 वाजत आलेत, मात्र गर्दी आपण पाहू शकतो खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि मंडळातर्फे गणेशोत्सव साजरा करताना गेली 79 वर्ष मंडळ अगदी काटेकोरपणे सगळे नियोजन करून करीत असते. मात्र जसजसे यांची ही जनसंख्या जी आहे रोजची वाढतीये येण्याची, तर त्यांना सुद्धा नियोजन करताना अक्षरशः नियोजनबद्ध पद्धतीनेच इथे हे सगळं हाता, आणि म्हणूनच आपण अगदी सहजपणे येऊन जरी लेट झाला तरी सुद्धा बाप्पाचं दर्शन घेऊ शकतो. आणि मला वाटतं हे सगळं मंडळाचं काम आहे आणि त्यामुळेच हे शक्य होत आहे. त्यामुळे तुमच्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.